ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची भेट, शेख नसीर वंचितचे नेते यांचा मुस्लिम समाजात जनजागृती दौरा. मुस्लिम समाजाने जी मुस्लिम आरक्षण, शिक्षण, संरक्षणाची जी मागणी लावून धरलेली आहे ती मागणी जर मुस्लिम समाजाला मान्य करायची असेल तर मुस्लिम समाजाने आपले राजकीय नेतृत्व उभे केले पाहिजे. त्यामध्ये मुस्लिम समाजाने आपले चाळीस ते पन्नास आमदार विधानसभेत पाठवून आपल्या मागण्या पूर्ण क केल्या पाहिजेत. वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीणदादा रणबागुल यांच्या मार्गदर्शनाखाली हा दौरा शेख नसीर वंचितचे नेते यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सहकारीसोबत पूर्ण करणार. हा दौरा धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील कोंड गावामधून सुरू केला जाणार आहे. या दौऱ्याची संकल्पना मांडत असताना वंचित बहुजन आघाडीचे नेते नसीर शेख, त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र वंचितचे नेते नबी मुलानी, तसेच वंचितचे मार्गदर्शक हकीम नेते बाबा शेख, वंचितचे मार्गदर्शक नेते ज्ञानोबा कांबळे, निलेश जाधव, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब चिलवंत, संघर्ष जाधव व अरविंद तिवारी हे सर्व उपस्थित होते. तर चला थेट शेख नसीर बोलताय यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
संकल्पना तयार केली आहे की आम्ही मुस्लिम समाजाचा संवाद दौरा करणार आहोत. मग या संवाद दौऱ्यामध्ये आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन मुस्लिम समाजाचे काही जे प्रतिनिधी असतील, सर्व पक्षामध्ये असतील, त्यांच्याशी भेटणार आहोत. त्यांच्याशी
मुस्लिम समाजाला आरक्षण मागायचंय, शिक्षण मागायचंय, संरक्षण मागायचंय. मुस्लिम समाजावरती जे अन्याय होत आहेत त्या अन्यायाला तुम्हाला संरक्षण मागायचं, अट्रॉसिटी सारखा एखादा आम्हाला संरक्षण कव्हर द्या, या प्रकारची आमची मागणी महाराष्ट्र शासनाकडे आहे. परत आम्हाला आरक्षण द्या. पर ही परंतु ही मागण्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं की ह्या मागण्या रस्त्यावरती उतरून होणार नाहीत. तुम्ही किती आंदोलन करा, कितीही मोर्चे काढा, शाहीन बाग सारखं आंदोलन करा, परंतु तुमचं ते आंदोलन किंवा तुम्हाला आरक्षण, शिक्षण, संरक्षण भेटणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचे आवाज उठवणारे तुमचे आवाज उठवणारे तुमचे मुस्लिम समाजाचे नेते संसदे विधानसभेत असले पाहिजेत. तुमचे विधानसभेमध्ये जर तुमचे जास्तीत जास्त आमदार असतील तर ते आमदार तुमच्या मागण्या समोर ठेवतील आणि तुमचं ज्यावेळेस संख्याबळ जास्त असेल त्यावेळेस तुमच्या मागण्या मान्य होतील. आणि आम्ही आमच्या सर्व उलेमा असतील, मौलाना असतील, पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, शिक्षक असतील, आम्ही या सर्वांना भेटून एवढंच सांगणार आहोत की मुस्लिम समाजामध्ये आपण एक जनजागृती केली पाहिजे. जर तुम्हाला वाटलं की दुसरे पक्ष मुस्लिम समाजाला नेतृत्व देऊ शकत नाहीत तर वंचित बहुजन आघाडीचा बिलकुल आणि शंभर टक्के विचार केला पाहिजे मुस्लिम समाजानं, अशी मागणी आम्ही आणि अशी विनंती आम्ही मोहसिन खान साहेबांना करणार आहोत. त्याचबरोबर आमचे लातूरचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत सलीम सय्यद साहेब, आम्ही त्यांना देखील भेटून या संवाद दौऱ्यात त्यांनी देखील आमच्यासोबत सहभागी व्हावे अशी विनंती करणार आहोत. त्याचबरोबर आमचे बीडचे एक प्रवक्ते आहेत रमित सर म्हणून, त्यांचं देखील कार्य मुस्लिम समाजासाठी खूप छान आहे. आम्ही त्यांना देखील भेटून या दौऱ्यात सहकार्य करण्याची आम्ही विनंती करून त्यांना ही आमची पूर्ण वंचितची संकल्पना त्यांच्या पुस्तक मुस्लिम समाज आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र होऊन ज्या ठिकाणी लढून निवडून येऊ शकते अशा ठिकाणी मुस्लिम समाजाने उमेदवारीची मागणी करावी.
अशा प्रकारे बाळासाहेबांनी एक संदेश मुस्लिम समाजापासून पोहोचवा की वंचित बहुजन आघाडी तुमचं नेतृत्व उभा करण्यासाठी तुम्हाला सहकार्य करेल.